हे गाडी Mercedes नाही यार, ज्यांनी जन्म दिलाय ना त्यांना धन्य वाटलं पाहिजे की आपल्यासारखे मुलं जन्माला घातले त्यांनी. ते गेल्यानंतर chance नाही राहणार. अगर सुबह को मिलने के लिए रात भर चलना पडे ना तो साला चलो बॉस, दिन डूबा है रात हुई है दिन फिर निकलेगा. अरे आपले आई बाप आपल्याला मिठ्या मारू मारू कवटाळू कवटाळू रडले पाहिजे की धन्य झालोय की मी तुझ्यासारखं पुत्र आणि तुझ्यासारखी पुत्री जन्माला आली आहे मला. पत्नी खुश, नवरा खुश, मुलं खुश, हे सगळेजण खुश होतील जर पैसा आला तर. काय वाटतं तुम्हाला? एक क्षण सुद्धा आराम केला नाही, एक क्षण सुद्धा. हे जीवन एक क्षण सुद्धा तुम्ही इनॅक्टिव्हनेसमध्ये घातलं नाही पाहिजे. आळसामध्ये, कम्फर्ट झोनमध्ये, दुःखामध्ये, त्रासामध्ये चिंताग्रस्त होण्यात काहीच मजा नाही पोरांनो. तर मला असं वाटतं भगवान कृष्णाच्या टीचिंगमधून हे अंडरस्टँड होते की जन्मापासून तर पुन्हा शरीर सोडेपर्यंत त्यांनी फक्त कर्तव्य, कर्म, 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 कर्म सगळं केलंय. Yes or no? त्यांना झेल भेटलं, नो प्रॉब्लेम, सिच्युएशन ॲक्सेप्ट. जन्म झाल्या झाल्याच आईबाप सुटले, सिच्युएशन ॲक्सेप्ट, नो इश्यू. मामा चुकीचे भेटले, नातेवाईक चुकीचे भेटले, ॲक्सेप्ट, नो टेन्शन. मित्र सवंगडी तिथं कालियानाग, प्रत्येक सिच्युएशनमध्ये त्यांच्या आयुष्यात अटॅक होत होते. होत होते का नव्हते? हो, यस, सगळीकडे दुश्मन होते, तरी पण त्यांनी जीवन जगणं सोडलं नाही, कर्तव्य पार पाडणं सोडलं नाही. आणि ज्या वेळेस ज्या वेळेस त्यांनी प्रेम आदान प्रदान केलं, हायर लेवलचं प्रेम, कसं बाळ बनावं, एक्सपर्ट लेवलचे म्युझिशियन बनले, एक्सपर्ट लेवलचे इंजिनियर आहेत, कृष्णाच्या टीचिंगमधून सगळ्या काही गोष्टी आहेत. कसे एक्सपर्ट डॉक्टर बनावं, कसं युर योद्धा करावं, प्रेम कसं करावं, मैत्री कशी करावी, एव्हरीथिंग is best. आपण एक्सलन्सची पूजा करतो, काय वाटतं तुम्हाला? आणि भगवान कृष्णाने जे एक्सलन्स, जे अचिव्हमेंट, जे इव्हेंट करून दाखवलेत ते ह्या जगात, ह्या मटेरियल जगात कोणीच करू शकत नाही. समज माया, एवढे हायर लेवलचे इव्हेंट त्यांनी क्रिएट करून दाखवलेत. मग मला असं वाटतं त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी परिस्थितीला ॲक्सेप्ट केलं का नाही केलं? परिस्थितीनुसार मनस्थिती होऊन दिली का? त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा ते जीवन जगायचे. Yes or no? परिस्थितीचा सामना करा. ते पास्टमध्ये कधी अटकले? ब्लेममध्ये कधी अटकले नाही. दुश्मनाबद्दल सुद्धा त्यांच्या हृदयात दया होती. समजतंय का? जेव्हा शरीर सुटायचं ना तर ते जीवात्मा म्हणजे आध्यात्मिक जगात त्यांना प्रणाम करून त्यांच्या चरणाशी कनेक्ट होऊन जायचं. ह्या जगात तुमच्या आयुष्यात सगळे लोक, भगवान कृष्णाच्या लाईफमध्ये सगळे लोक टेम्पररी वेसाठी आले आणि गेले. आई वडील सुटले, सावत्र आई वडील, राईट ऑर रॉंग? आणि त्यानंतर यशोदा आणि नंदासोबत राहिले तर अकरा वर्षांनंतर त्यांना पण सोडावं लागलं, राईट ऑर रॉंग? कैकई कोण, सॉरी कुंती, पांडवची आई. शेवटी कर्ण काय होता, लग्नाच्या अगोदरचं बाळ होतं. मजाक म्हणून सूर्यदेवाला काय मागितलं, आले आणि प्रकट झाले आणि त्यांनी वरदान देऊन टाकलं. तर शेवटी शरीर सोडताना काय करावं लागलं, कुंतीला सांगून जावं लागलं. समजतंय का? या जगामध्ये भगवान कृष्ण येण्याच्या आधी येण्याच्या आधी आणि आल्यानंतर त्यांनी जे ट्रॅव्हल केलं आणि शरीर सोडण्याच्या अगोदर त्यांचा सगळा इव्हेंट सेटअप घेऊन गेले रिटर्न ते. Yes or no? तसं आपल्या आयुष्यामध्ये आपण ह्या जगात, ह्या धर्तीवर आपण ट्रॅव्हलर आहेत. काय येतं? जस्ट ट्रॅव्हलर आहेत. आपली बॉडी आपल्यासोबत नाही आहे, आपले रिलेशन आपल्यासोबत राहणार नाही आहेत, आपली फॅमिली आपल्यासोबत राहणार नाही आहे. सगळ्या जणाला एक दिवस सोडून जायचं. अशाश्वतम इथं काही शाश्वतम नाही. Nothing is permanent. जर नथिंग is permanent आहे तर लाईफमध्ये मान पण परमनंट नाहीये, सन्मान पण, failure पण. लाईफमध्ये कोणी क्रिटिसाइज करतंय, कोणी दुःख करतंय, कोणी respect देत नाही, कोणी तुमची तारीफ केली नाही, हा पण temporary काळ असेल. Yes or no? एक वाईट काळ आहे, एक बॅड काळ होता, तुमच्याकडून गिल्ट झालं, तुमच्याकडून चुका झाल्यात, तुमच्याकडून लई चुकीच्या पद्धतीने जीवन जगलात. गिल्ट व्यक्त करा एकदा, that's it. प्रणाम करा आणि धुळून हृदय धुवून काढा आणि कामाला लागा. Because आपल्याकडे हो हजारो वर्ष नाही येत. साठ सत्तर वर्षातले हार्डली तीस चाळीस वर्ष आपल्याला प्युअर प्रोडक्टिव्हिटीमध्ये काम करायला भेटतील. काय वाटतं? प्युअरिटी पाहिजे. आणि भगवंतानी हे टीचिंग करून गेलेत, accept situation, whatever situation, smile करो. डान्स केला, प्रेम केलं, मैत्री केली, युद्ध केलं, निंदा सहन केली. Yes or no? न्याय देत गेले सगळीकडे, सगळीकडे. एवढ्या सगळ्या लेव्हलला असून सुद्धा कृष्ण सोळा हजार एकशे आठ पत्नीसोबत लग्न करून सुद्धा ब्रह्मचारी होते. माहिती आहे का तुम्हाला या गोष्टी? शारीरिक रिलेशन, सेक्शुअलिटीच्या वरती अध्यात्म, आहार निद्रा भय मैथूनच्या वरती अध्यात्म. जर एखाद्या गोष्टीत तुम्ही भोग घेताय पण त्यात अटॅचच नाहीये, that's mean you have higher level purpose. समजतंय का? शरीराचं स्तर वेगळ्या लेवलचं आहे. हे कृष्णांच्या टीचिंगमधून अंडरस्टँड होते. त्यांनी दाखवलंय कसं संसार करावं, कसं सिच्युएशन हँडलिंग कराव्या, कसं लोकांना दुःखातून मुक्त करावं. काल याला त्रास देत होता, वध केलं का नाही केलं? का तर लोकाला त्रास, हे केमिकल त्रास देते का नाही? लोक हॉस्पिटल दुःखात त्रासात चुकीचे लोक आहेत का नाही? पार्टिसिपेट केलं त्याच्यात कालियाला मारण्यासाठी. दुष्कर्म करणारे लोक, कंस लोकांना अत्याचार करत होता, मामा असून सुद्धा लढले. No matter relationship, yes or no? आई वडील जेलमध्ये होते तेव्हा भगवंताला विचारलं व्हाय? भक्त विचारतात, भक्ता भक्तामध्ये डिस्कशन होतं, वडील. तेव्हा भगवंत म्हणतात सहा पुत्र मेल्यानंतर सुद्धा देवकी माझी वाट पाहतीये. याला म्हणतात हायर प्रेम. आणि मग मी जातोय, मी चेक करतोय की हिच्यात कॅपॅसिटी आहे का मला जन्म देण्याची. समजतंय का? सहा पुत्र मारले गेले सख्या भावानी, तरी पण हिचा एक क्षण सुद्धा विश्वास डगमगत नाहीये. याला म्हणतात तपश्चर्या. मग रिझल्ट तयार होतात. समजतंय का तुम्हाला? भगवंत पण लई परीक्षा घेणार तुम्हाला देण्याच्या अगोदर. सगळी परीक्षा सगळ्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला टाकून बघणार आणि त्या सिच्युएशनमध्ये तुमचं बिहेवियर, तुमची थॉट प्रोसेस, तुमचं रिॲक्शन हे सगळं चेक केलं जातं. मग मग आले परीक्षा द्यावं लागली ना, देव केलं का नाही द्यावं लागलं? हा, नंदबाबा आणि यशोदाला पण परीक्षा द्यावा लागली. अकरा वर्ष हायर सुख भेटलं, त्यानंतर राक्षी बोक्षी रडत होते नंदबाबा आणि कोण, यशोदा मैया. सोडून चाललंय, कळलंय अकरा वर्षानंतर की बाळ माझं कसं त्रास होत असं. तिथं पण समजवलं, तिथं पण आई वडिलाला टीचिंग केलं. हे सगळे रिश्ते नाते अलग अलग जन्मों के अलग अलग कर्मों की वजह से बनते हैं और बिगड़ते हैं. हम बस आते और फिर अलग अलग जन्म में अलग अलग कर्म, अलग अलग फल, अलग अलग शरीर, अलग अलग रिश्ते नाते थोड़ी दिन के लिए खिलेंगे और फिर बिछड़ जाएंगे. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम. ह्या गाण्यामध्ये जर बघितलं, जी थीम आहे, जी मोमेंटम आहे, फार हायर लेवलला क्लास समजवलंय, मिनिंग्स. मग मला असं वाटतं, रेडी आहे, मला आज तुम्हाला समजवायचं आहे काय, ह्या जगात आपण सगळे temporary आहेत. कृष्ण आले, कृष्णांनी जीवन जगून दाखवलं. परिस्थिती कशी पण असून द्या, आनंद घ्या, एन्जॉय करा, वाचायचा मूड आला नाचा, मैत्री करा, दुःखमुक्त करा. घरात बेडवर झोपण्यासाठी ह्युमन लाईफ भेटलेली, आराम करण्यासाठी, हसण्यासाठी, मोबाईल बघण्यासाठी ह्युमन लाईफ भेटलेलं नाही. समजतंय का तुम्हाला? इथं होता जेव्हा कृष्ण आले आणि गेले, कृष्णाच्या आयुष्यामध्ये कंस मामाने अत्याचार केला, नो रिलेशन, एथिकली प्रॅक्टिस केली, येस ऑर नो? आई कुंती महाराणी मिस्टर मेल्यानंतर सुद्धा पांडवाला स्ट्रॉंग लेवलला बनवलं, अत्याचार झाला, ते पण थांबले असते ना कर्माचं फळ म्हणून. कळत नसतं, थिन लाईन असती, काय अत्याचार आहे आणि काय कर्म आहे. त्या ड्युटीमध्ये पण तुम्हाला कर्म कसा परफॉर्म करायचा ते कळणं गरजेचं आहे. येतंय लक्षात? तर ह्या सगळ्या थिन लाईनमध्ये जर बघितलं तर देवकीला दुःख झालं, नंद यशोदाला पण दुःख झालं, झालं की नाही झालं? सुदामाला दुःख भोगावं लागलं, कुणाला दुःख नाही भोगावं लागलं. ह्या सगळ्या परिस्थितीत सुद्धा भगवान कृष्ण कंटिन्यू हसरे दिसत होते. तुम्हाला काय वाटायचं? कंटिन्यू एन्जॉय, हर क्षण एन्जॉय करून गेले ते, हर क्षण जेवढं जीवन जगले ते एकदम हायर लेवलला एन्जॉय. आणि शेवटी युद्धानंतर जेव्हा रिटर्न चालले होते ना, एक ऋषी होते, त्यांचं नाव माझ्या लक्षात नाहीये, त्यांनी थांबवलं होतं, उत्तुंग भारगाव. आणि कृष्ण जेव्हा आले आणि तेव्हा सांगितलं असतं, कृष्णा मला विश्वास आहे की तुम्ही तिथं होते, तुम्ही युद्ध दिलं होऊन दिलं नसणार. तेव्हा सांगितलं, प्रभू कोण भगवंत ऋषीला काय म्हणतायत, भगवंताचे भक्ताला भगवंताचा हिसाब द्यावा लागतो. एवढं हायर पोझिशन आहे भगवंताच्या भक्तांची या स्पिरिच्युअल वर्ल्डमध्ये, हायर लेवलला तिथे हिसाब द्यावा लागतो. आणि सांगितलं की या जगात महाभयंकर युद्ध झालं, असं युद्ध आतापर्यंत कधीच नाही राहिलं, रक्ताचे पूर वाहिले, लाशेवर ढिगारा लागला होता. त्यावेळेस उत्तंग ऋषींना एवढा राग क्रोध तयार झाला, तू शाप दिलास, तू तुझं असून सुद्धा तू युद्धात पार्टिसिपेट केलं, कोणीच नाही वाचलं. पाणी घेतलं होतं हातात शाप देण्यासाठी, म्हणले थांबा थांबा थांबा.
चूक करू नका. एक एक माझं ऐकून घ्या प्लीज. त्यावेळेस भगवंताने एक्सप्लेन केलं, माझा जन्म कशासाठी, माझे दिव्य, माझे कर्म कशासाठी तुम्हाला माहिती आहे प्रभू, तुम्हाला माहिती आहे मी काय येतोय. मी उद्धार करण्यासाठी येतोय, मी अधर्माचा नाश करण्यासाठी येतोय, मी धर्माचं पालन करण्यासाठी येतोय. तुम्ही विसरून गेलेत की why I am here, मी का आलोय समजून घ्या. प्रारब्धाचं फळ भोगावं, ही कर्माचं फळ भोगावं लागतं. प्रारब्धानुसार कर्मानुसारच ह्या गोष्टी घडतात. या जगात कोणीच कोणावर अन्याय करू शकत नाही. समज माया? ज्यांना जिथं जायचंय त्यांना तिथं जावाच. एवढं सगळं एक्सप्लेशन बऱ्याच वेळ दिल्यानंतर सुद्धा मग सांगितलं, भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ, हे चंद्र, हे सूर्य, हे तारे, सगळं, ही अग्नी, या जगात जेवढं काही आहे तो मीच आहे. आणि एवढं सगळं समजवल्यानंतर प्रभू जर तुम्हाला वाटत असेल की मी चूक केली, मला कुठलाही शाप लागत नाही, कारण की मी काळाच्या परे, मी आध्यात्मिक आहे, भौतिक ह्या जगातली कुठलीही गोष्ट मला काहीच टच करू शकत नाही, पण मी भक्तांच्या बंधनात आहे. तुम्ही जर शाप द्यायला तयार असाल तर तथा असतो, मी तुमचा शाप स्वीकारायला. याला म्हणतात याला म्हणतात वैराग्य, याला म्हणतात ट्रान्सपरन्सी, याला म्हणतात ethicality, no relation, no bargaining. पण बऱ्याच वेळा आपण कृष्णांना फॉलो करायला जातो, पण आपण नातेवाईकाला सांभाळतो, आपण घरच्यांना सांभाळतो. हे चिखला मातीचे गोळे आहेत सगळे. काय वाटतं तुम्हाला? ही आसक्ती होऊन नका देऊ, फार अवघड होईल यांना सोडणं. येतं एक लक्षात? भयानक डेंजर ही आसक्ती. प्रत्येकाला निघून जायचे. निघून जाण्याच्या अगोदर आहे ना चार पाच वर्ष त्याचं सिमटम्स, त्याचं नोटिफिकेशन भेटायला लागतात हळूहळू. Yes or no? त्याच्यामुळं मला असं वाटतं ह्या जगातून जाण्याच्या अगोदर किंवा ह्या जीवन जगताना आहे ना आसक्ती नको राहायला आपल्या जीवनात. फॉलो करतोय ना कृष्णांना, तर कृष्ण आणि अर्जुनाचा जिथं संवाद आहे ना तिथं पैसा आहे, तिथं विजय निश्चित आहे, तिथं पैसा आहे, तिथं विजय निश्चित आहे. त्यानंतर तिथं शौर्य, ताकद तयार होऊ शकते तुमच्याकडं, ट्रान्सपरन्सी असू शकते, प्रसिद्धी, तर ते भगवंताचे गुण आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं नीतिमत्ता आहे. काय आहे? नीतिमत्ता. तिथं विजय आसन, तिथं पैसा आसन, तिथं तुमच्या आयुष्यामध्ये जर बघितलं तुम्ही फेमस पण होणार, तुमचं प्रमोशन पण होणार. आणि तिथं मध्ये मोरालिटी, इथिक्स असतील, नो रिलेशन, नो फेवरेटिझम. आपणच फेवरेटिझम करतो. आणि जिथं फेवरेटिझम तयार होतं, जिथं नाते गोते तयार होतात, तिथं माणूस न्याय देऊ शकत नाही लोकांना. काय वाटतं? ह्या जगात सगळ्यात चांगलं राज्य जर कोणी करू शकत असेल तर ब्रह्मचारी लोक करतात. समजतंय का? कारण की तो कुठंच अटॅच नाही आहे आणि तो जगात फार मोठं. पहिले राजऋषी असायचे, माहिती तुम्हाला? राजा जरी गृहस्थ आश्रमात असला तर ऋषी ब्रह्मचारी असायचे. किती लोकांना माहिती या गोष्टी? आणि ब्रह्मचारी लोकांची माइंड, जो ब्रेन, जे इंटेलिजंट असतं, त्यांची कॉन्शियसनेस भगवंताची थॉट प्रोसेस असते. म्हणून इस्कॉनला नाव आहे कृष्णा कॉन्शियसनेस. समजतंय का?
माझ्या आयुष्यात डिसिजन चुकतच नाही आहेत स्पिरिच्युअली कनेक्ट झाल्यापासून. व्हाय? Because जर तुमची बुद्धी हायर नॉलेजनी क्लिअर असेल तर तुम्ही अटॅचमेंट रॉंग सेल्फिश डिसिजनच घेऊ शकत नाही. लोकांच्या कल्याणासाठी ते डिसिजन देतील. काय वाटतं तुम्हाला? आणि जर तुम्ही तुमच्या सेल्फ ओरिएंटेड असतात, अज्ञानामध्ये स्वतःचे सेल्फ, कोणी किती पण लपवायचं करण करा, प्रत्येक ॲक्शनमध्ये काही ना काही आतमध्ये लपलेलं इंटेन्शन असतं. काय वाटतं तुम्हाला? कोणी किती पण वर वर दिखावा करा, पण ते इंटेन्शन तुमच्या कर्माला कळतं. आगीत धूर दिसत नाही पण असतो का नसतो? प्युअरिटी पाहिजे मला तुमच्याकडून. करा याच्यावर प्रॅक्टिस करा मस्त पैकी, प्युअरिटीवर जा. भगवान कृष्णाने कोणाला काही दिलंय का? काही दिलंय का? असं वशिलं पाहिजे काही केलंय नाही. Karma is very important. Purity पाहिजे, करुणा पाहिजे. बघा, स्प्रेड करा, सगळी कार्यक्रम करूया. हेल्थची काळजी घ्या, हेल्थची काळजी घ्या, माइंड स्ट्रॉंग बनवा, इमोशनला कंट्रोल करा, बुद्धी तेज करा, चांगल्या सवय लावा, करून टाका स्वतःची ग्रोथ. पत्नी खुश, नवरा खुश, मुलं खुश, हे सगळेजण खुश होतील जर पैसा आला तर. काय वाटतं तुम्हाला? किती लोकांना वाटतं? काल युट्यूबला माझी बायको व्हिडिओ ऐकत बसली होती. अयो, पोरग पण, ती पण, ती वेदू पण, पप्पा पप्पा पप्पा. समजतंय तुम्हाला? त्याच्याशी बघत होते ना, मी विचार करत होतो, मी रोज घरी आणि इकडं बघू ऐकू राहिले. हे जरी परिवार तुमच्या जवळ आहे ना, परंतु यांना पण रिअल तुम्ही काय आहे ते माहीत नाही. यांना असं वेगळ्या वेगळ्या लोकांकडून कळलं पाहिजे की हु आर you, because तुम्ही फक्त टेम्पररी त्यांच्यापाशी. तुम्ही नाही सांगू शकत त्यांना तुम्ही कोण आहेत, पब्लिक सांगा त्यांना तुम्ही कोण आहेत. अंडरस्टँड? नका सांगत बसू, नका वेळ घालू एक्सप्लेन करण्यात. Who are you? You are miracle, you have miracle. तुम्ही चमत्कार करू शकता आयुष्यात. ना काटकू या गोष्टीमध्ये. जागे व्हा. आहार, निद्रा, भयमैथून, जेवण, झोप, संरक्षण आणि सेक्शुअल लाईफ प्राणी पण करतात. याच्यासाठी पूर्ण जिंदगी जर खास खास घातली याच्यात ना, तर तुमचं शरीर लवकर म्हातारं होईल. काम वासण्याच्या पाठीमागं जाणारे लोक लवकर अनहेल्दी म्हातारे व्हायला लागतात. चेहऱ्यावर त्यांचा फार कार्यक्रम होऊन जातो, त्यांची एनर्जी फार डाऊन होती, त्यांची बुद्धी एकदम एवढी आसक्त होती, फेविस्टिक सारखी त्या आसक्तीच्या पाठीमागं पळतात. या लत आहे, त्या नशा आहेत. या नशेच्या पाठीमागं जर तुम्ही हायर लेवलला गेलात तर काही कार्यक्रम होऊ शकतो. पण जेवढं पॉसिबल आहे, जर तुम्ही ब्रह्मचारी व्रत फॉलो करायला लागले तर तुमची हायर बुद्धी चालू शकते. समज आया? हां, कारण की ज्या मिलनामुळं एक जीव तयार होतो त्याला जर कंट्रोल करून या बुद्धीतून ॲक्शनमध्ये आणलं तर हायर रेकॉर्ड क्रिएट करू शकतो आपण. याला ब्रह्मचारी व्रत फॉलो करणं मानतात. कारण की जर तुम्ही तुमच्या स्वतःला प्रोटेक्ट करू शकले, पेशन्स करू शकले, कंट्रोल करू शकले, तुम्ही फार मोठ्या लेवलला जाऊ शकतात. फक्त तुम्हाला कंट्रोल तुमच्यावर आणता आलं पाहिजे. म्हणून मला असं वाटतं, जर जायचंच तर टॉप करून जाऊया. मरायचंच आहे, प्रेम करता येतच ना तर भगवंतावर प्रेम डेव्हलप करा. आणि जर प्रेम करता येतच ना तर ज्यांचा जन्म मृत्यू त्यांचे कर्म, किती लोकांना वाटतं आजूबाजूचे सगळ्या लोकांचे कर्म वेगळ्या वेगळ्या आहे, त्यांना भोगावंच लागन. आणि ते परिणाम जेव्हा त्यांच्या आयुष्यात येतील तुम्ही काहीच करू शकत नाही, ते भोगावंच लागतील. कोई नहीं छुटकारा, कोई नहीं सोड सकता उनको ना आपको. आने वाला है दोस्तो. आपली पण लई दिवसाची गाठी भेटी नाही आहेत.
म्हणतो ना ते गाणं, आम्ही जातो आमच्या गावा, याचं गाणं ऐकत मिनिंग समजून घ्या. वाटून घेतात लोक, पोरं सोरं फक्त या इच्छाच्या पाठीमागं पोरं राहिले, जाऊ राहिले की नाही जाऊ राहिले. कुछ नहीं है दुनिया में, कोई किसी का नहीं दोस्तों, सब अपने अपने इच्छाओं के लिए एक दूसरे के साथ कनेक्टेड है. ॲग्री या गोष्टीला? कसं शरीर आहे, कशा आजूबाजूला आहेत, काय घेणं देणं नाही आहे. सगळ्यांचे डिझायर, सगळ्यांचे कर्म वेगळे वेगळे आहेत, मिक्स कर्म आहे. Yes or no? म्हणून मला असं वाटतं आपण समाजामध्ये इम्पॅक्ट आणण्यासाठी इम्पॅक्ट कसा आणावा हे टीच करण्यापेक्षा आपण त्या मार्गावर चालवून दाखवावं. काय वाटतं? आपण चाललो तर लई मोठं कार्य करू शकतो. Yes or no? भक्ती कशी करावी हे तुकाराम महाराजांनी शिकवलं, मीराने शिकवलं, नामदेवांनी शिकवलं, संतांनी शिकवलं, ज्ञानेश्वर माऊलींनी शिकून गेले. Yes or no? आज सेवा कशी करावी मदर तेरेसा शिकून गेल्या, क्लीन साफसफाई कशी करावी गाडगे बाबा शिकून गेले, मुलींसाठी सावित्रीबाई लढल्या, आज मागासवर्गीयांसाठी फार दलितांसाठी एक आंबेडकर म्हणून आले आणि संविधान देऊन गेले. Yes or no? सगळ्या वेगळ्या वेगळ्या लोक येऊन ह्या जगात स्वतःचे रोल प्ले करून गेलेत. गांधीजी आले आणि गेले, रोल प्ले करून गेले. गेले का नाही गेले? छत्रपती शिवाजी महाराज आले, स्वतःचे रोल प्ले करून गेले. सूर्य उगतोय, फुल प्रकाश देऊन जातोय, ढगाची पर्वा करत नाही. आंबा येतोय ना तर फुल स्वतःला स्प्रेड करून जातोय. जा ना यार, करून जा. कुठून आलो मी? एका खेडेगावातून, एका कुठल्या घरातून, कुठून कसं जन्माला आलो, कुठून आलो? अरे आपले आई बाप आपल्याला मिठ्या मारू मारू कवटाळू कवटाळू रडले पाहिजे की धन्य झालोय की मी तुझ्यासारखं पुत्र आणि तुझ्यासारखी पुत्री जन्माला आली आहे मला. किती लोकांना वाटतं हे ड्रीम फुलफिल करायला पाहिजे लाईफमध्ये. हे गाडी Mercedes नाही यार, ज्यांनी जन्म दिलाय ना त्यांना धन्य वाटलं पाहिजे की आपल्यासारखे मुलं जन्माला घातले त्यांनी. ते गेल्यानंतर चान्स नाही राहणार, बिलकुल नाही राहणार. जे आहेत त्याच्या अगोदर, आणि त्यासाठी आपल्याकडं फार कमी वेळ आहे. मला असं वाटतं घुसून टाका परत येणार दोन वर्ष स्वतःला इंडस्ट्रीमध्ये. वारंवार नका सांगायला लावू प्लीज, माझी कृपया हात जोडून विनंती आहे, वारंवार सांगायला लावू नका. वेळ नाही आहे, कुणाकडंच एवढा वेळ नाही आहे की तो वारंवार लहान बाळा नाही राहिलो आपण. आपण पहिले दुसरीला बालवाडीला ज्युनियर सिनियर के जीमध्ये नाही येत आता, सवयीचे गुलाम झालो आपण. जरी ट्रॅक असा गेला असेल ना तर ट्रॅक मुवमेंट करायचा आपला, आहे का तयारी? नो मॅटर, सॅक्रिफाईस करा. ज्याचा ज्याचा लॉस झाला असेल सोडून द्या, हलकं व्हा आणि उंच उडायचा प्लॅनिंग करा. संघर्ष झालाय ना आयुष्यामध्ये, संघर्षामध्ये असताल ना तर या संघर्षामध्ये दोन ऑप्शन आहेत, आराम करा नाही तर या संघर्षामध्ये त्या परिस्थितीसोबत लढा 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 लढा. अगर सुबह को मिलने के लिए रात भर चलना पड़े ना तो सारा चलो बॉस, दिन डूबा है रात हुई है दिन फिर निकलेगा. समझ में आया? चलते रहो चलते रहो चलते रहो, क्योंकि दुनिया के अंदर अगर आपको खुशी आपको दुख मिला है, आपको जो सही है समझ में नहीं मिला है ना, तो साला भगवान ने आपको अपॉर्चुनिटी दी है कुछ बड़ा करने के लिए.
समझ में आया? अगर रिश्ता ठीक नहीं है, नहीं मिला है प्यार नहीं है, पार्टनर अच्छा या पति नहीं है, पति नहीं है, कुछ सिचुएशन क्रिएट हुई है ना, वो सिचुएशन में भगवान ने आपको डाला है ताकि आपको बहुत बड़ा कुछ करना है. समझ में आया? Don't chase ordinary events. Ordinary चीजों के पीछे मत भागो यार, फिर देखो हमारी लीडरशिप हाई लेवल पे जाएगी. फार कमी वेळ आहे, पुन्हा आपण सुद्धा इच्छा असून सुद्धा भेटू शकत नाही. काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं? त्याच्यामुळं असे कुठलेच नातेबंधन ठेवू नका रागात, दुःखात, त्रासात, नाहीतर मग हायर लेवलचं इंटरेस्ट त्याला लागतो. आणि ज्या दिवशी तुमच्या आयुष्यात ते समोर पुन्हा येतील ना वेगळ्या वेगळ्या जन्मात, तेव्हा तुम्हाला कळणारच नाही की हे मागच्या जन्मात कुठून कशामुळे येऊ राहिले आपल्या आयुष्यात. किती जण ॲग्री करतात आपण प्रिव्हियस जन्मात कुठं ना कुठं एकमेकाला भेटलेलो इथं, म्हणून आपण इथं आलो इथं. तसे नाही आलेलो. आपले पण काही ट्रान्झॅक्शन आहेत, येस ऑर नो? ते ट्रान्झॅक्शन आपल्याला फुल करायचे. आणि मला असं वाटतं एक हायर लेवलला मोमेंटम करूया आपण. आहे तयारी? तर दिवाळीसाठी जर भगवद्गीता तुमच्याकडे असतील तरी तुम्ही भगवद्गीता घ्या, काय अडचण नाही आहे. पण तुमच्या थ्रू लोकांपर्यंत भगवद्गीता, कारण की डिसेंबरमध्ये भगवद्गीता जयंती असते, माहिती आहे तुम्हाला? गीता जयंती असते, गीता डिसेंबरमध्ये सांगितलेली आहे. तर आपण आफ्टर प्रोग्रामच इव्हेंट करत असतो, माहिती आहे ना तुम्हाला? तर मला असं वाटतं तुम्ही माझे रिअल फॅमिली मेंबर आहेत, ते पण जवळचे लोक आहेत आयुष्यात, सगळ्यात जवळचे, माझ्या हृदयात आहे तुम्ही सगळे लोक. का? कारण की तुमच्या थ्रू आपण लाखो करोड लोकांपर्यंत पोहोचणार आहेत, कित्येक लोकांचे दुःख आपण दूर करणार आहेत. हा आपला परिवार आहे.